श्री Navnath Bhaktisar Adhyay चौतीसावा. श्रोते, या अध्यायात आपण पाहणार आहोत की आता संजीवनी मंत्रप्रयोग होणार आहे. तसेच रेवणनाथांचा जन्माची कथा देखील आपण या अध्यायात ऐकणार आहोत. या अध्यायाच्या नित्य श्रवणाने आपल्यावर नवनाथांची अशी कृपादृष्टी होईल की आपल्याला प्रत्येक कार्यात यश मिळेल. अध्यायाला सुरुवात करूयात. आपण पाहिले की मागील अध्यायात भयंकर युद्ध झाले आहे आणि त्यामध्ये वीरभद्र मेले आहे. तर आता वीरभद्र मेला आहे म्हणून भगवान शंकर शोक करू लागले आहेत. शिवांचे दुःख पाहून गोरक्षनाथांना कळवळा आलेला आहे आणि त्यांनी विचार केला की जेव्हा गुरूंनी मला बद्रिकाश्रमात तपश्चर्याला बसवले तेव्हा भगवान शंकरांनी माझ्यासाठी पुष्कळ श्रम घेतले होते. आईसारखे त्यांनी माझा सांभाळ केला, त्यामुळे त्यांचा हा उपकार मला स्मरण पाहिजे असे म्हणून गोरक्षनाथांनी लगेच शंकरांच्या पाया पडलेले आहेत आणि म्हणाले की वीरभद्राच्या वियोगाने तुम्हाला खूप दुःख झाले आहे. तुम्ही जर मला त्यांच्या अस्थी आणून द्याल तर मी त्यांना उठवील. संजीवनी मंत्राच्या साह्याने मी त्यांना रणांगणात सजीव केले असते, पण सर्व राक्षसांमध्ये त्यांच्या अस्थी मिसळल्या असल्यामुळे त्यांच्याबरोबर राक्षसही उठतील. गोरक्षनाथांनी असे म्हटल्यावर शिवजींनी सांगितले की मी वीरभद्राच्या अस्थी ओळखून आणतो. असे सांगून ते वीरभद्राची हाडे आणण्यासाठी रणांगणावर गेले. जी हाडे शिवनामाचे स्मरण करतील ती वीरभद्राची हाडे आहेत असे ओळखून गोरक्षनाथांजवळ त्यांनी आणली. गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्र जपून वीरभद्रावर भस्म टाकताच ते वीरभद्र जिवंत झाला आहे आणि धनुष्यबाणाची चौकशी करू लागला. तो म्हणाला की आता सर्व राक्षसांचा संहार करून शेवटी त्या गोरक्षनाथांनाही मी यमसदनाला पाठवतो. मग भगवान शंकरांनी त्यांना संपूर्ण हकीकत सांगितली आणि त्यांचा आणि गोरक्षनाथांचा स्नेह करून दिला. तेवढ्यात वायुचक्रात भ्रमत असलेले बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्ष शिवगण तेथे आले व गोरक्षनाथांच्या पाया पडून कैलासाला परत गेले. मग गोरक्षनाथही मच्छिंद्रनाथांचा देह घेऊन शिवालयात आलेले आहेत. इकडे त्रिविक्रम राजा राज्यवैभवात रमला होता. तो अकस्मात शंकरांच्या दर्शनासाठी देवळात गेला. तिथे गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांच्या शरीराचे तुकडे जुळत बसलेले त्यांना दिसले. राजाने त्यांना प्रेमाने मिठी मारली. मग सर्व विचारपूस केल्यावर गोरक्षनाथांनी त्यांना घडलेला सर्व वृत्तांत सविस्तरपणे सांगितला. ते ऐकून राजाला हळहळ वाटली. त्याने गोरक्षनाथांना सांगितले की तू काही दिवस धैर्य धर, मी धर्मनाथाला राज्यावर बसवून लगबगीने परत येतो. असे आश्वासन देऊन ते राजवाड्यात परत गेला. राजाने लगेच प्रधानाचा विचार घेऊन देशोदेशीचे राजे बोलावून एका सुमुहूर्तावर धर्मनाथाला राज्याभिषेक केला. त्या समारंभाच्या वेळी याचकांना भरपूर धन देण्यात आले, राजांना अलंकार देण्यात आले, बंदी सोडले. अशा प्रकारे राजा राणीने अनेकांना संतुष्ट केले. पुढे एका महिन्यानंतर एके दिवशी त्रिविक्रम राजाच्या शरीरातून निघून मच्छिंद्रनाथांनी शिवालयात ठेवलेल्या आपल्या देहात प्रवेश केला. इकडे राजवाड्यात राजाला उठायला नेहमीपेक्षा उशीर झाल्यामुळे रेवती राणी महालात गेली व राजाला हलवून उठवू लागली. तो राजाचे प्राण गेल्याचे दिसले तेव्हा तिने मोठा आकांत केला. तो ऐकून धर्मनाथ प्रधान वगैरे सर्व मंडळी ही तेथे जमली. राजाच्या मृत्यूच्या बातमीने प्रजा दुःखी झाली. त्रिविक्रम राजा मरण पावल्याची बातमी शिवालयात गोरक्षनाथांना समजली. मग त्यांनी अस्थि मांस वगैरे जमवून संजीवनी मंत्र जपून त्यावर भस्म फेकताच मच्छिंद्रनाथांनी आपल्या देहात प्रवेश केला व ते उठून बसले. इकडे राजाचे प्रेत स्मशानात नेऊन तेथे सर्व संस्कार करून नगरवासी आपापल्या घरी गेले. धर्मनाथाला वडिलांच्या वियोगाचे फारच दुःख झाले होते.
त्याने अन्न पाणी वर्ज्य केले, त्याला जीव नकोसा झाला. ते पाहून रेवतीने त्याला एकांतात नेऊन सांगितले की बाळा, तू व्यर्थ शोक का करतोस? तुझा पिता मच्छिंद्रनाथच आहे, तो चिरंजीव आहे. तू आत्ताच देवळात जाऊन त्यांना प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहून ये. पिता म्हणून मच्छिंद्रनाथांचे नाव ऐकताच ते माझे पिता कसे काय म्हणून धर्मनाथांनी विचारले. तेव्हा रेवतीने मच्छिंद्रनाथांच्या परकाया प्रवेशाची संपूर्ण गोष्ट त्यांना सांगितली. ते ऐकून धर्मनाथ आनंदी झाले. ते आपल्या सैन्यासह शिवालयात गेले, मच्छिंद्रनाथांच्या पाया पडले आणि त्यांना पालखीत बसून मोठ्या समारंभाने राजवाड्यात घेऊन आले. ते वर्षभर तेथे राहिले. नंतर ते तीर्थयात्रेत जायला निघाले तेव्हा धर्मनाथाला फार वाईट वाटले. त्यामुळे तोही त्यांच्याबरोबर तीर्थयात्रेस निघाला. ते पाहून मच्छिंद्रनाथांनी त्याची समजूत काढली व ते म्हणाले की मी बारा वर्षांनी परत येईल तेव्हा गोरक्षनाथांच्या हातून तुला दीक्षा देईल व माझ्याबरोबर नेईल. आता तू मातेची सेवा कर व आनंदाने राज्यवैभवाचा उपभोग घे. मग मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ व चौरंगीनाथ असे त्रिवर्ग यात्रेला गेले. ते यात्रा करीत गोदातटी धामा नगरात येऊन पोहोचले. तिथे गोरक्षनाथास माणिक शेतकऱ्याची आठवण झाली. त्यांनी शेतकऱ्याची सर्व हकीकत मच्छिंद्रनाथांना सांगितली. मग शेताची जागा लक्षात घेऊन ते तिघे जण माणिक जवळ गेले. तेथे जाऊन पाहताच तो काष्टासारखा उभा असलेला माणिक त्यांना दिसला. त्याच्या केसाच्या जटा झाल्या होत्या, नखे वाढली होती, अंगावर तीळभरही मांस नव्हते, केवळ हाडाचा सांगडा तेवढा उरला होता. पण तोंडाने मात्र सतत जप चालू होता. त्याचे ते तप पाहून गोरक्षनाथांना आश्चर्य वाटले. थोडा वेळ निरीक्षण करून ते मच्छिंद्रनाथांना म्हणाले की मघाशी मी तुम्हाला ज्यांची गोष्ट सांगितली ते माणिक हेच आहेत. मग तिघेजण त्यांच्याजवळ गेले व त्यांनी त्यांना व्रत पूर्ण करावयास सांगितले. तेव्हा ते म्हणाले की तुम्हाला या गोष्टीची चौकशी कशाला हवी आहे, तुम्ही आपले तुमच्या मार्गाने जा. अशा तऱ्हेने त्यांनी त्या शेतकऱ्याला जे जे विचारले त्याची वाकडी उत्तर देत तो देत होता. ते पाहून गोरक्षनाथांनी विचार केला की याला युक्तीनेच ताळ्यावर आणले पाहिजे. मग गोरक्षनाथ तेथे एकटेच राहिले व मच्छिंद्रनाथ व चौरंगीनाथ जवळच्या झाडाखाली गेले व गोरक्ष काय करतो ते उत्सुकतेने पाहू लागले. गोरक्षनाथ माणिकजवळ उभा राहून त्यांना ऐकू जाईल अशा स्वरात म्हणाले की आहा हा, वाह वा, असा तपस्वी मी अजूनपर्यंत पाहिला नाही. तेव्हा अशाचा उपदेश घेऊन याला गुरु करावा असे वाटते, त्यामुळे भाग्य उदयाला येईल. नंतर गोरक्षनाथ त्यांना म्हणाले की स्वामी, मला आपल्याला गुरु करावयाची इच्छा आहे, आपण कृपा करून मला अनुग्रह द्यावा. हे ऐकून माणिक म्हणाला, बेटा, एवढा मोठा झालास तरी तुला काडी इतकीही अक्कल नाही. तू मला गुरु करू पाहतोस, <clears throat> त्यापेक्षा तूच माझा गुरु का होत नाहीस? गोरक्षनाथांचे हे उत्तर ऐकता क्षणार्धात त्याला मंत्रोपदेश केला. त्यामुळे तो ब्रह्मज्ञानी झाला. त्याला सर्व जग ब्रह्मरूप भासू लागले. तो तप सोडून गोरक्षनाथांच्या पाया पडला. गोरक्षनाथांनी शक्तिप्रयोग मंत्रून ते भस्म त्याच्या अंगाला लावताच तो शक्तिसंपन्न झाला. मग गोरक्षनाथांनी हाताला धरून त्याला मच्छिंद्रनाथांकडे नेले. त्यांनी हसून त्याचा विचित्र स्वभाव पाहून त्याचे नाव अडभंग असे ठेवले व त्याला दीक्षा दिली. मग ते चौघे तीर्थयात्रेला निघाले. वाटेत गोरक्षनाथांनी अडभंगाला सर्व विद्या शिकवल्या आणि प्रवीण बनवले. नंतर ते तीर्थयात्रा करून बारा वर्षांनी प्रयागला आले. तेव्हा धर्मनाथ राजाला पुत्र झाला होता. त्याचे नाव त्रिविक्रम असे ठेवले. हे चौघे नगरात आल्याची वार्ता कळताच धर्मनाथ स्वतः सैन्यासह त्यांच्या राज स्वागताला गेला. मोठ्या सन्मानाने त्यांना पालखीतून राजवाड्यात आणले. धर्मनाथांनी आपल्या पुत्रास राज्याभिषेक करून दीक्षा देण्याचा निर्णय केला. मग माघ महिन्यातील पुण्यतिथी द्वितीया, जिला धर्मबीज म्हणतात, त्या दिवशी गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन नाथपंथाची दीक्षा दिली.
त्या समारंभाला सर्व देवांना पाचारण केले होते. गावातील प्रजेचा मेळा जमला होता. अनुग्रह दिल्यावर सर्वजण प्रसाद घेऊन आनंदाने आपापल्या स्थानी गेले. आयुष्यभर दरवर्षी असाच उत्साह होऊन प्रसाद मिळावा अशी देवांसकट सर्वांनी आपली इच्छा व्यक्त केली. गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव दरवर्षी करण्याची आज्ञा त्रिविक्रमाला दिली. त्यामुळे सर्वांना आनंद झाला आणि ठरल्याप्रमाणे दरवर्षी या दिवशी उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथांनी आपल्या किमयागार ग्रंथात असे म्हटले की आपल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करेल त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग, अभद्र संसार इत्यादी विघ्ने स्वप्नातही यायची नाहीत. प्रत्यक्ष लक्ष्मी त्यांच्या घरी वास्तव्य करेल. याप्रमाणे धर्मनाथ बीजाचा महिमा सांगितला जातो. धर्मनाथाला दीक्षा नाथ दीक्षा दिल्यावर तोही त्यांच्याबरोबर यात्रेला निघाला व त्याला सर्व अभ्यासात प्रवीण केले गेले. मग तीर्थक्षेत्र फिरत फिरत बद्रिकाश्रमात जाऊन त्यांनी धर्मनाथाला शंकरांच्या पायावर घातले व त्यांना त्यांच्या स्वाधीन करून तपश्चर्येला बसवले. मग बारा वर्षाची मुदत संपताच ते चौघे तीर्थे उरकून बद्रिकाश्रमाला आले. तिथे मोठ्या समारंभाने मावंद केले. मावंद्यासाठी सर्व देवांना बोलावले. मावंद्याचा कार्यक्रम झाल्यावर सर्व देव वर देऊन स्वस्थानी निघून गेले. नंतर गोरक्षनाथ, चौरंगीनाथ, अडभंगनाथ, मच्छिंद्रनाथ व धर्मनाथ असे पाची जण तीर्थयात्रेला निघाले. पूर्वी ब्रह्मदेवांच्या वीर्यापासून अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी उत्पन्न झाले. त्याचवेळी थोडेसे रेत पृथ्वीवर रेवण नदीच्या काठी पडले. त्यात चमसनारायणांनी प्रवेश केला. ते मूल सूर्यासारखे तेजाने तळपत होते. जन्म होताच ते एकसारखे रडू लागले. त्याचवेळी सहन सरूख नावाचा एक कुणबी पाणी आणायला म्हणून नदीवर आला होता. ते बाळ रडत आलेले पाहून त्यांचे हृदय कळवळले. त्यांनी लगेच त्या मुलाला उचलून घरी नेले. घरी नेल्यावर नदीवर हा मुलगा मिळाल्याचे पत्नीला सांगून त्यांनी ते मूल त्याच्या हवाली केले. तिने मोठ्या आनंदाने त्याला न्हाऊ घातले व आपल्या पोटाच्या पोटच्या मुलांच्या शेजारी निजवले. तो रेवण नदीच्या रीतीत सापडला म्हणून त्याचे नाव रेवणनाथ असे ठेवले. थोडा मोठा झाल्यावर तो काम करायला बापाबरोबर शेतात जाऊ लागला. बारा वर्षांचा असतानाच तो शेतीच्या कामात अत्यंत निपुण झाला. एके दिवशी रेवणनाथ पहाटेच उठून बैलांना रानात चारायला नेत होता. तेव्हा चांदणे स्वच्छ पडले होते. रस्ता साफ दिसत होता. इतक्यात गुरुदत्त पुढे येऊन उभे राहिले. दत्तात्रेयांना गिरनार पर्वतावर जायचे होते. त्यांच्या पायात खडावा होत्या व त्यांनी कोपीन परिधान केली होती. जटा वाढवल्या होत्या. त्यांच्या दाढी मिशा पिंगट वर्णाच्या होत्या. तिथे दत्तात्रेयांची व रेवणनाथाची गाठ पडली. त्यांचा स्पर्श होताच रेवणनाथास पूर्ण ज्ञान होऊन पूर्वजन्माची आठवण झाली आणि त्याला त्यांच्या वर्तमान परिस्थितीची रुखरुख लागली. आपण पूर्वीचे चमसनारायण असताना आता शेती करू लागलो, तसेच आता आपल्याला कोणी ओळखत नाही, आपण अज्ञानात पडलो या जाणीवीने त्याला फार वाईट वाटले. मग दत्तात्रेयांनी त्याची चौकशी केली तेव्हा तो म्हणाला की तुमच्या देहात त्रिदेवाचे अंश आहेत. यात सत्वगुणी जो महापुरुष तो म्हणजे मी आहे. मला इथे फार कष्ट करावे लागत आहेत, तेव्हा आता कृपा करून मला सनात करावे.
अशी विनवणी करून तो दत्तात्रेयांच्या पाया पडला. त्याची भक्ती पाहून दत्तात्रेयांनी आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला. नवनारायणांच्या अवतारांपैकीच हे आहेत हे दत्तात्रेयांना माहीत होते. दत्तात्रेयांनी त्यांना तेव्हाच अनुग्रह का दिला नाही अशी शंका येईल, पण त्याचे कारण असे की भक्तिमार्गाकडे मन लागल्याशिवाय अनुग्रह देऊन उपयोग नाही. म्हणून भक्तीकडे प्रवृत्ती झाली पाहिजे. ज्ञान व वैराग्य सहज प्राप्त होते असा मनात विचार आणून दत्तात्रेयांनी तेव्हा त्याला अनुग्रहरहित ठेवले आणि सिद्धीची फक्त एक कला सांगितली. त्यामुळे रेवणनाथास खूप आनंद झाला. तो त्यांच्या पाया पडल्यावर दत्तात्रय निघून गेले. एक सिद्धी प्राप्त झाली तेवढ्यावरच त्याचे समाधान मानल्याने त्याने तो पूर्ण मुक्त झाला नाही. अशा प्रकारे श्रोते हो, इथे नवनाथ कथासारचा अध्याय चौतीसवा समाप्त झाला आहे. पुढील अध्यायात आपण पाहणार आहोत की रेवणनाथ आता विद्या संपन्न होणार आहे. तसेच त्याविषयीची सविस्तर कथा आपण पुढील अध्यायात पाहूयात. भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.